आज श्रावणी सोमवार. आप्पा आणि सुलभाचा उपवास. दरवर्षी नेमाने दोघंही उपवास करत आणि मग देवळात जाऊन येत. वृंदा आणि वृषभला मात्र कधीच उपवास करावेसे वाटले नाही. वृंदा घरात सून म्हणून येऊन 2च महिने झाले होते. तिच्या चेहऱ्यावर नवी नवलाईचं तेज ओसंडून वाहत होते. वृषभही तिचं मन जपत होता. आईवडिलांची एकुलती एक कोल्हापूरहून मुंबईत लग्न होऊन आल्यावर बावचळलीच होती मुंबईतील अफाट गर्दी बघून. आप्पा आणि सुलभा देखील तिला पोटच्या पोरीसारखंच वागवत होते. सुलभाला मुलीची खूप हौस होती. वृषभच्या वेळेस बाळंत होताना तिला जो काही त्रास झाला होता त्यावर आप्पांनी दुसरं मूल होऊ न द्यायचं ठरवूनच टाकलं होतं. सुलभाला मुलीची हौस असल्याने ती जरा नाराजच झाली होती. हळूहळू वृषभला वाढवताना आपल्याला मुलगी नाही हे दुःख ती विसरूनच गेली होती. कॉलेज शिक्षण वृषभचं पूर्ण होऊन IT क्षेत्रात जॉब देखील मिळाला होता. स्थळं सांगून येत होती, पण अजून जरा थांब म्हणून वृषभ पुढे ढकलत होता. त्यातूनच वृंदाचं स्थळ आल्यावर एकमेकांना पसंत करून योग्य मुहूर्तावर कोल्हापूरला लग्नाचा बार उडवून दिला. असंच श्रावणात एका सोमवारी आप्पा आणि सुलभा सकाळी देवळात गेले. पूजा करून निघत असतानाच त्यांचं लक्ष एका ठिकाणी गेलं. एक 6-7 वर्षाची मुलगी देवळाच्या पायरीवर बसली होती. तिची नितळ स्किन, लांबसडक केस, चांगल्या घरातली वाटत होती. तिच्या डोळ्यात करुणा दिसली. तिचे डोळे कोणाला तरी शोधत होते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. आप्पांनी तिच्याजवळ जाऊन तिला नाव विचारले. कुठून आलीस बाळ? तुझ्याबरोबर कुणी आहे का? तिने काहीच उत्तर दिले नाही. ती नुसतीच हमसाहमशी रडत होती. सुलभानेही आजूबाजूला पाहिले. हिच्याबरोबर कोणी आहे का ते विचारले, पण काहीच उत्तर न मिळाल्याने दोघांचीही निराशा झाली. शेवटी सुलभाने देवळाच्या पुजाऱ्याला बोलावून आणले आणि त्याला यापूर्वी या मुलीला कोणाबरोबर पाहिलं आहे का म्हणून विचारलं. पुजाऱ्यानेही नकारच दिला. शेवटी दोघांनी तिला आपल्याबरोबर घेऊन जायचं ठरवलं अशी कल्पनाही पुजाऱ्याला दिली. घरी आणल्यावर सुलभाने आप्पांना तिला फ्रॉक आणण्यासाठी पाठवले. तिला आंघोळ घालून तिला नवीन फ्रॉक घातल्यावर ती एकदम त्यांच्या घरातलीच दिसत होती. नाश्ता करून झाल्यावर तिचा चेहरा अजून उजळून गेला. किती दिवसांची उपाशी होती कोण जाणे. सुलभा मनाशीच पुटपुटली. बोलूही शकत नव्हती, नावही सांगता येत नव्हतं. आप्पांनी तिला पेन आणि कागद आणून दिला आणि बाळ तुझं नाव लिही बरं असं सांगितल्यावर तिने कागद पेन तसंच ठेवून दिलं. एक स्माईल दिलं आणि शोकेशकडे बघत राहिली. आप्पांना वाटलं कदाचित बोलता येत नाही म्हणून शाळेत गेली नसावी. कोण असेल बरं, कुठून आली असेल? एक ना दोन हजार प्रश्न पिंगा घालू लागले. नंतर दोघांनी तिला घेऊन पोलीस स्टेशनच गाठले. अनेक प्रश्नांची उत्तरे देत पोलिसांचं समाधान झाल्यावर तिला आपल्यासोबत ठेवण्याचं पोलिसांना सांगितलं, जोपर्यंत तिचा कोणी शोध घेत नाही तोपर्यंत. तसं लेखीही देऊन मोकळे झाले. ऑफिसमधून वृंदा वृषभ घरी आल्यावर ती मुलगी जरा भेदरलीच. आप्पांनी घडलेला किस्सा ऐकवला. वृषभही थोडासा नाराजच झाला आप्पांवर. पण त्या मुलीचा लाघवी चेहरा बघून त्यालाही आप्पांचं बोलणं पटलं. चौघांनी मिळून तिचं नाव माया ठेवलं. ए म्हणून कधीपर्यंत हाक मारणार होते? वृषभ आणि वृंदाशी तिची दाट मैत्री झाली. हळूहळू वृंदाही तिला एक एक अक्षर गिरवायला देत होती.
संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर माया वृंदाला दाखवत होती. आता कुठं ती थोडं थोडं बोलू लागली होती. कदाचित खूप दिवस कोणाशीही संवाद झालेला नसावा, म्हणून तिला काही बोलणं जमत नसावं, असा अंदाज सर्वांनी काढला. दिवस जात होते. मधून मधून आप्पा पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करून येत होते. पण काही सुगावा लागत नव्हता. एक दिवस पन्नाशीतला एक गृहस्थ हातात वर्तमानपत्र घेऊन दारात उभा ठाकला. त्याच्या अंगावर धड कपडेही नव्हते. तो आल्यावर आप्पांनी त्याला विचारले तेव्हा त्याने ते वर्तमानपत्र वाचून मायाचा फोटो बघून इथं आलो असं सांगितलं. त्याने जे सांगितले त्यामुळे आप्पांना धक्काच बसला. मायाचे वडील शेतकरी होते. दोघं शेतीत काम करत. त्यावेळी दुष्काळ पडला. पीकही नाही. त्यात सावकाराचे कर्ज झाले होते. खायचे वांदे झाले होते. त्या दोघांनी मुलीला देवळाच्या आवारात सोडून घरी चिठ्ठी लिहून ठेवली होती. गळफास लावून आत्महत्या केली होती. आलेला मायाच्या वडिलांचा लांबचा भाऊ लागत होता. त्याने सोबत येताना मुलीचा फोटो आणि आईवडिलांचा फोटो ओळख पटवण्यासाठी आणला होता. तो मायाला न्यायला तयार नव्हता. त्याचेच खायचे वांदे होते. शेतीची जमीन होती, पण दुष्काळ पडल्याने काही पीक हाती लागलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी आप्पांनी सर्व किस्सा पोलीस स्टेशनला जाऊन सांगितला आणि दत्तक घ्यायची इच्छा व्यक्त केली. मायाने आप्पांना, सुलभाला खूपच माया लावली होती. आता व्यवस्थित जेवण मिळत असल्याने तब्येतही सुधारली होती. केसाला तेल, शॅम्पू लावून धुतल्याने वेगळीच चमक आली होती. वकिलांशी चर्चा करून त्यांनी रीतसर मायाला दत्तक घेतलं. वृषभ आणि वृंदानेही घरातल्या घरात एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता. मायाला मस्त फ्रॉक आणला होता. पांढऱ्या रंगाच्या फ्रॉकमध्ये ती परीच दिसत होती. मधूनच शाळेत ॲडमिशन नाकारल्याने वृंदा घरीच तिला शिकवत होती. दिवाळीला बाहेर जायचे सर्वांचे प्लॅन होते. पण वृषभला सुट्टी मिळत नसल्याने आप्पांनी आणि सुलभाने कोकणात जायचे ठरवले. दोघांचं मन मायाला सोडून जायला तयार होत नव्हतं. पण वृषभ वृंदा आहेत म्हटल्यावर त्यांनी कोकणकन्येची तिकीट काढली. चारच दिवसांचा प्रश्न होता. सुलभाने बॅग भरली. बरेच दिवस कोकणात न गेल्याने शेजारी साफसफाई करून ठेवायला आप्पांनी सांगितले. ऑक्टोबरचा महिना. सणावारी कोकणात जाणाऱ्यांची गर्दी बघून दोघांचं मन भरून आलं. दुसऱ्याच दिवशी कुलदैवताला जायचं ठरवलं. दादरला ट्रेन पकडली. दोघंही सीट शोधून आसनस्थ झाले. ट्रेन सुटायच्या आतच पोहे, चहा, इडली ओरडून कॅन्टीनवाला येऊन गेला. संध्याकाळ होत आली होती. पुढे बोगदा आला होता. तिने आप्पांचा हात घट्ट दाबून धरला. काहीतरी वाईट घटना घडते की काय असा विचारही सुलभाच्या मनात चमकून गेला. पण बोगद्यातून गाडी बाहेर आल्यावर सुलभाने सुटकेचा निश्वास सोडला. पण काही क्षणापुरतीच. मोठा आवाज झाला. आसमंत किंचाळ्यांनी भरून गेला. गाडीचे डबे रुळावरून घसरले होते. रडणं, किंचाळ्या, शोधाशोध, ॲम्ब्युलन्सचे आवाज हृदय हेलावून टाकत होते. वृषभ वृंदा टीव्हीच्या बातम्या बघून घटनास्थळी पोचले होते. बॉडीची ओळख पटली होती. ॲम्ब्युलन्स सोबत वृषभ हॉस्पिटलमध्ये पोचला. रीतसर फॉर्म भरून दोन्ही बॉडी कोकणातल्या घरी घेऊन आला.
खरं तर आप्पा सुलभा यांची इच्छा होतीच की अंतिम संस्कार करायची वेळ येईल तेव्हा कोकणातच दोघांचाही करावा. पण हा विषय निघाला की वृषभ हसण्यावारी नेत असे. पण आता वेळ तशीच आली होती. अंत्यसंस्कार झाल्यावर दहावंही तिथेच करावं असं दोघांनी ठरवलं. माया ह्या प्रकाराने खूपच भेदरली होती. नातेवाईक परतले होते. आज दहावं होतं. आचारी घरी बोलावून जेवण करून घेतलं होतं. आई आप्पाच्या आवडीचं जेवण, पुरणपोळ्या बनवून घेतल्या होत्या. पूजा आटोपल्यावर वृंदाने आणि वृषभने दोन पानं वाढून बाहेर अंगणातल्या कठड्यावर ठेवली. कावडा येऊन जात होता पण अन्नाला स्पर्श करत नव्हता. तासभर झाला. मुलं भुकेली झाली होती. शेवटी एका वयस्कर आजीबाईने वृंदाच्या कानात काहीतरी सांगितलं. वृंदाने ते वृषभला सांगितले. वृषभच्या पटकन डोक्यात प्रकाश पडला. त्याने मायाचा एक हात वृंदाच्या हातात आणि दुसरा हात आपल्या हातात घट्ट धरला आणि आई आणि आप्पा, मी आज तुम्हाला आज वचन देतो. मायाला आम्ही दोघं कधीच अंतर देणार नाही. हां, तिचं शिक्षण पूर्ण करून तिला तिच्या पायावर उभं करू. चांगलं स्थळ बघून लग्नही करून देऊ. हे वाक्य पूर्ण होताच कावडा येऊन पिंडाला शिवला होता. सुलभा आणि आप्पांची अंतिम इच्छा पूर्ण झाली होती. मित्रमैत्रिणींनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.